हॅलो फ्रेंड्स, तर चला आपण आगामी येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्यांच्याविषयी माहिती जाणून घेऊ. तर चला आता काय होणार आहे फ्रेंड माहिती आहे का, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहे त्या येत्या काही महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये होणार आहे. तर त्याच्यामुळे काय होईल माहिती आहे का, येणाऱ्या काही ज्या एक्झाम्स असेल जसं की महानगरपालिकेच्या म्हणजे ते महानगरपालिकेच्या बऱ्याचशा जागा निघाल्या आहेत. तर त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, पुणेमध्ये कनिष्ठ अभियंत्याच्या जागा निघाल्या होत्या पुणे महानगरपालिकेमध्ये. तर त्या आता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे, कारण आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहितेमुळे कसं असतं तर एक्झाम घेता पण येत नाही, काहीच करता येत नाही. त्याच्यामुळं नाही का त्या लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. आणि तसेच पोलीस भरती ही यंदाची मस्त एकदम खूप साऱ्या जागा निघाल्या होत्या. जवळजवळ 15,000 जागांची भरती निघाली होती, 15,300 जागांची. तर <clears throat> त्यामध्ये पण कसं आहे माहिती आहे का, त्यामध्ये पण त्या लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. जर काही जिल्ह्यांनी जर जाहिराती टाकल्या तर कदाचित त्याचे फॉर्म वगैरे तर निघून जातील, फॉर्म वगैरे तुम्ही भरू शकाल, पण एक्झाम वगैरे आचारसंहिता म्हणजे निवडणुकींचे रिझल्ट लागल्यानंतरच मला कदाचित वाटतं की एक्झाम होईल. त्याच्यामुळं तर तुमचा अभ्यास जसा चालू आहे तसं चालूच असू द्या. ह्या त्या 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 निमित्ताने तुम्हाला एक्स्ट्रा टाईम भेटतो आहे अभ्यास करण्यासाठी, रिव्हिजन करण्यासाठी. तर त्याच्यामुळे ह्या जो तुम्हाला वेळ मिळाला आहे त्याचं तुम्ही प्रॉपर युटिलायझेशन करा आणि अभ्यास करत राहा. एक्झाम जी होणार आहे ते होईलच आणि येणाऱ्या जाहिराती येईलच, त्याच्याबद्दल चिंता करण्याची काही गरज नाही आहे. <clears throat> मला तेच सांगायचं होतं, कारण आता बऱ्याचशा निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थां, त्याच्यामुळं परीक्षा ही लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं तुम्ही त्याचा जास्त विचार करायचा नाही. तुमचा जसा अभ्यास चालू आहे तसंच चालूच असू द्या. Thank you.